श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपण खूप आपल्या परमेश्वराची श्रद्धा भक्ती करत असतो, पण बघा आपल्या मनातल्या काही अशा इच्छा असतात ना, त्या इच्छा आपल्या अपूर्णच राहतात. आणि काय होतं ना की ही श्रद्धा आपली, आपल्याला आपण एवढी श्रद्धा करतो, भक्ती करतो, त्यांचे स्तोत्र मंत्र गातो आणि मनामध्ये आपल्याला कुठेतरी कायम येत असतं की माझी मनातली ही जी इच्छा आहे ती इच्छा आता पूर्ण होईल का, किंवा आता मी स्वामींची एवढी सेवा करते त्या माझ्या सेवेचं स्वामी मला फळ कधी देतील. आता स्वामीच नाही, तुम्ही ज्या कोणत्या तुमच्या गुरूंना मानत असाल तर त्याचं फळ मला कधी देतील. त्यासाठी आपण नेहमी आपल्या मनात अशा गोष्टींचा विचार करत असतो. त्यामुळे काय होतं की ती सेवा जी असते आपली ती आपल्या परमेश्वरापर्यंत पोहोचत नाही. पण त्यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये एक तुम्हाला छानसा मंत्र तुम्हाला सांगणार आहे. बघा काही असे लोकं असतात ना, त्या लोकांना आपली प्रगती बघवत नाही. आपण प्रगती करतो, त्यांच्या कुठेतरी ते डोळ्यामध्ये काही ना काही त्यांना ते खुपत असतं. किंवा मग बघा आपल्याच जवळची लोकं असतात, ह्या लोकांना काय होतं की आपल्या प्रगतीचा त्यांना खूप त्रास होत असतो आणि त्यामुळे काय होतं की आपल्या घराला नजर लागते. आणि ज्यावेळेस आपण हे मंत्र स्तोत्र आपल्या घरामध्ये उच्चार करत असतो, ज्यावेळेस वारंवार वारंवार ज्यावेळेस आपण आपल्या घरामध्ये या मंत्रांचा आणि स्तोत्रांचा उच्चार करतो, त्यावेळेस आपल्या घराचा जो ऑरा असतो, म्हणजेच काय, आपल्या घराच्या अवतीभोवतीची काही पॉझिटिव्ह एनर्जी असते ना, तर ती खूप लवकर मोठ्या प्रमाणात अट्रॅक्ट होत असते आणि निगेटिव्ह एनर्जी संपत असते. आपल्या अवतीभोवतीसुद्धा दोन प्रकारच्या ऊर्जेचं वलय असतं, एक सकारात्मक ऊर्जा आणि एक नकारात्मक ऊर्जा. सकारात्मक ऊर्जा असेल तर प्रत्येक कामामध्ये आपल्याला गती मिळते, नकारात्मक ऊर्जा असेल तर तेच आपली कामे खोळंबतात. त्यामुळे आपल्या अवतीभोवती कोणत्याच प्रकारची नकारात्मक ऊर्जा नसावी, नेहमी आपल्या अवतीभोवती सकारात्मक ऊर्जा असावी. आणि आपण घरामध्ये सुद्धा काही असे शब्द बोलतो, त्यामुळे काय होतं की घरामध्ये सुद्धा निगेटिव्ह एनर्जी तयार होतात. घरामध्ये आपल्याला काम करण्याचा कंटाळा येतो, महिला असेल तर त्यांना घरामध्ये स्वयंपाक करण्याचा, जेवण तयार करण्याचा कंटाळा येतो. त्यामुळे आपल्या घरामध्येच आपल्याला नेहमी आजारी असल्यासारखं वाटत असतं, घरामध्ये करमत नाही. या गोष्टी कशा होतात, ज्या वेळेस या निगेटिव्ह एनर्जी आपल्यासोबत असतात. त्यामुळेच आपल्याला हे जे मंत्र असतात, हे स्तोत्र जे असतात ते आपल्या घरामध्ये बोलायचे असतात. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तोच एक मंत्र तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. हा दत्त महाराजांचा मंत्र जर तुम्ही तुमच्या घरामध्ये बोलले तर नक्कीच घरातल्या ज्या काही निगेटिव्ह एनर्जी आहेत तर त्या दूर होतील. तुम्हाला माहिती असेलच, दत्त महाराजांची सेवा जर केली आपण तर त्या सेवेचं फळ आपल्याला मिळतच असतं. आपण गुरुवारी घरामध्ये दत्त बावणी म्हणायला पाहिजे. त्यानंतर गुरुवारी घरामध्ये जे गुरुचरित्रामधले 18वा अध्याय आहे, 14वा अध्याय आहे, याचं आपण घरामध्ये पठण केलं पाहिजे. आणि त्याचबरोबर ओम नमो भगवतेचा मंत्राचा जप केला पाहिजे, विष्णू सहस्रनाम वाचलं पाहिजे. वाचणं आपल्याला या गोष्टी शक्य नाही आहे. काम करता करता तुम्ही टीव्हीवरती, यूट्यूबवरती लावून द्या. तुम्ही फक्त त्या गोष्टी श्रवण जरी केल्या ना तरीसुद्धा त्या गोष्टींचा खूप फायदा आपल्याला होतो. आपल्याला वाचता येत नाही, लिहिता येत नाही, तुम्ही फक्त काम करता करता तुम्ही मनातल्या मनात स्वामींचा श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करत राहा. फक्त मनामध्ये म्हणायचं आहे श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत राहायचा. आणि स्वयंपाक करता करता जे टीव्हीवरती आपण मंत्र स्तोत्र लावून दिलेले आहे ते सुद्धा जर तुम्ही ऐकलं आणि आपल्या घरामध्ये त्या मंत्रांचा आणि स्तोत्रांचा जरी उच्चार जरी झाला ना तरीसुद्धा आपल्या जीवनातले जे काही निगेटिव्ह गोष्टी आहेत ना त्या दूर जातात. तर बघा, कोणता दत्त महाराजांचा एक मंत्र आपल्याला म्हणायचा आहे, तो मंत्र तुम्हाला मी सांगते. मंत्र अशा पद्धतीने आहे बघा, ओम श्रीपाद श्री वल्लभाय नमः, ओम श्रीपाद श्री वल्लभाय नमः या मंत्राचा तुम्हाला रोज रात्री झोपण्याच्या अगोदर तुम्हाला 11 वेळेस हा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. कुठे बोलायचं? तुम्ही ज्या ठिकाणी झोपतात ना त्या जागेवरती छान मस्त आपल्याला बसायचं आहे. बसल्यानंतर छान आपले दोन्ही हात जोडायचे आहे आणि आपल्या डोळ्यासमोर दत्त महाराजांची मूर्ती फोटो आणायचा आहे. त्यानंतर डोळे बंद करायचे, मन एकाग्र करायचं आणि तुमच्या मनातली एखादी जी इच्छा आहे ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. आणि ओम श्रीपाद श्री वल्लभाय नमः, ओम श्रीपाद श्री वल्लभाय नमः या मंत्राचा तुम्हाला 11 वेळेस जप करायचा आहे. शक्य झालं तर 21 वेळेस करा, शक्य झालं तर 51 वेळेस करा आणि करून बघा, नक्कीच तुम्हाला या गोष्टींचा फायदा होईल. तुमच्या मनातली जी काही कठीण इच्छा आहे ती कुठेतरी अपूर्ण राहिलेली आहे तर ती इच्छासुद्धा पूर्ण होईल. आणि त्याचबरोबर ज्या वेळेस आपण दत्त महाराजांची सेवा करायला सुरुवात करतो, दत्त महाराज हे कोणाचं स्वरूप आहे तर बघा ब्रह्मा विष्णू महेश या तिघांचं एक स्वरूप कोण आहे तर ते दत्त महाराज आहेत. ज्यावेळेस आपण त्यांची सेवा करायला सुरुवात करतो त्यावेळेस आपल्या जीवनातल्या ज्या काही अडचणी आहेत ना तर त्या दूर होण्यासाठी मदत होत असते. तर नक्की या गोष्टी करायला सुरुवात करा, नक्कीच तुम्हाला या गोष्टींचा फायदा होईल. मंत्र परत एकदा सांगते, ओम श्रीपाद श्री वल्लभाय नमः. कशा पद्धतीने म्हणायचा ते सुद्धा सांगितलेलं आहे. अगोदर ज्यावेळेस आपण झोपण्यासाठी जाणार आहोत ना, ज्या ठिकाणी आपण आपल्या घरामध्ये झोपतो अगोदर आपले हातपाय व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचं. त्यानंतर आपल्या जागेवरती बसायचं आहे. आपला चेहरा हा पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे करायचा. जागेवरती बसल्यानंतर तुम्हाला हात जोडून मूर्ती डोळ्यासमोर आणायची आणि त्यानंतर तुम्हाला या मंत्राचं पठण करायचं आहे. आपल्या मनातली जी काही इच्छा आहे तुमच्या मनात ती व्यक्त करायची आणि त्यानंतर तुम्हाला या मंत्राचं पठण करायचं आहे. नक्की करून बघा, या गोष्टींचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. अशा पद्धतीने हा मंत्र रोज रात्री झोपताना 11 वेळेस म्हणा. असं नाही की तुम्ही आज म्हणणार आणि उद्या सोडून देणार ना, असं करायचं नाही. जोपर्यंत तुम्हाला शक्य होईल कमीत कमी तुम्ही 3 महिने तरी हा मंत्र म्हटले पाहिजे, त्यावेळेस त्या गोष्टींचा फायदा आपल्याला होत असतो. तर नक्की म्हणून बघा, नक्कीच फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.